महात्मा बसवेश्वर स्मारकासाठी लागेल तितका निधी देणार उपमुख्यमंत्री पवार. संपूर्ण 45 एकर जागा द्या, डॉक्टर बगले. राज्य सरकारकडून मंगळवेढ्यात उभारण्यात येणाऱ्या जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या स्मारकासाठी लागेल तितका निधी अर्थ खात्यातून दिला जाईल, अशी हमी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली. त्यामुळे लिंगायत समाजात आनंदाचे वातावरण निर्माण झालं आहे. मंगळवेढ्यात महात्मा बसवेश्वरांचे आंतरराष्ट्रीय स्मारक उभारण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून या स्मारक निर्माणासाठी राज्यातील सर्व लिंगायत संघटना आणि बसवप्रेमी समाज बांधवांनी केली आहे. लिंगायत लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अनास्थेमुळे तसेच अभ्यासपूर्ण पाठपुरावा न झाल्याने हा विषय गेल्या 10 वर्षात प्रलंबित राहिला होता. त्यामुळे लिंगायत समाजात नाराजीचा सूर उमटत होता. राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर बसवराज बगले यांनी या विषयावर लक्ष केंद्रित करून मंगळवेढ्यात समाज बांधवांची व्यापक बैठक घेतली. तेव्हा स्मारक कृती समितीची निर्मिती करण्यात आली. त्यानंतर डॉक्टर बगले यांनी या विषयावर अभ्यासपूर्ण पाठपुरावा गतिमान केला. या स्मारकासाठी मंगळवेढ्यातील कृष्ण तलावाची पाहणी करून गट क्रमांक 2686 ही शासकीय जागा उपलब्ध असल्याने ती स्मारकाच्या नावाने हस्तांतरित करण्याची मागणी करून सतत पाठपुरावा केला. तरी याविषयी प्रशासन उदासीन राहिल्याने स्मारक कृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर बगले आणि पदाधिकाऱ्यांनी बसव जयंतीपासून अन्नत्याग आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यामुळे पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे आमदार समाधान आवताडे यांनीही याविषयी तगादा लावला होता. त्यामुळेच 15 जुलै रोजी मुंबईत बैठक घेऊन 25 एकर सरकारी जमीन लवकरच वर्ग करण्याची हमी देण्यात आली आहे. 45 एकर जमिनीसह 500 कोटीची मागणी. या पार्श्वभूमीवर स्मारक कृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर बसवराज बगले, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट शिवानंद पाटील आणि लिंगायत प्रमुख आणि उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन चर्चा केली. या आंतरराष्ट्रीय स्मारकासाठी कृष्ण तलावासह संपूर्ण 45 एकर जागा वर्ग करावी आणि आगामी अर्थसंकल्पात या स्मारकासाठी 500 कोटी रुपयांची तरतूद करावी, अशी विनंती केली आहे. यासाठी आमदार डॉक्टर विनय कोरे, राष्ट्रवादीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील आणि सोलापूर शहर जिल्हा अध्यक्ष संतोष भाऊ पवार यांनी शिफारस केली आहे. जमिनीचा प्रस्ताव शासनाकडे येताच पहिल्या टप्प्यात तात्काळ सातबारा उतार्यावर स्मारकाची नोंद घेऊन त्यानुसार आराखडा बनवून अंदाजपत्रकानुसार आवश्यक तेवढा निधी देण्यात येईल, अशी हमी अजितदादा पवार यांनी शिष्टमंडळास दिली आहे. यासंबंधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून या कामाला निश्चितपणे गती देण्याचा विश्वासही त्यांनी दिला आहे. त्यामुळे बसवप्रेमी आणि लिंगायत समाजात आनंदाचे वातावरण निर्माण झालं आहे. मंगळवेढ्याहून Basav Kranti न्यूजकरिता शीतल कुडचे.